सहा विधानसभेचा एक लोकसभा होते, तर त्याचा अर्थ डॉक्टर साहेबांना समजला नाही. चारशे पार म्हणजे या देशात लोकशाहीच ठेवायची नाही का? चारशे पार म्हणजे ते हुकुमशाही होईल आणि त्याच्यामुळे शंभर कोटी जनता आता बिघडलेली आहे की यांना चारशे पार नाही, बी जे पीला आता हद्द पार केल्याशिवाय पर्यायच नाही. हे जनता विरुद्ध सरकार झालं आता, हे विलक्षण जनता विरुद्ध आहे. साहेब, हे बी जे पी वाल्यांच्या नाटकं पाहिलं का? हिंदू खतरे में, हिंदू खतरे में, आणि दोनशे रुपये कांदे गेले मग काय अल्ला खतरे में का? हं? अरे या लोकांनी पुरा देश तबा लावून दिला. ही देशातील जनताच नालायक आहे.
राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
अ, दर्शकों, आइए हम आपसे अब बात करेंगे, क्योंकि जैसे जैसे चुनाव की तारीख नज़दीक आ रही है वैसे वैसे ही लोकसभा की तैयारियां ज़ोरों से होती हुई दिखाई दे रही है. अगर ये कहा जाए कि आज पहली सर्वपक्षीय बैठक कांग्रेस ने ली है तो ये कहना गलत नहीं होगा कि कांग्रेस पार्टी देर से मैदान में आती हुई दिखाई दे रही है. जहां हमने आपको दिखाया था कि भाजपा के कई कार्यकर्ता मेड़ावा व पदाधिकारी संवाद और कार्यकर्ताओं के अलावा उन्होंने सर्वपक्षीय बैठक भी ले रखी थी, लेकिन कांग्रेस ने आज पहली बार पहला सर्वपक्षीय मेळावा और कार्यकर्ता संवाद आज यहाँ लिया. हमारे साथ में राष्ट्रवादी शरद पवार गुट के दिनेश ठाकरे जो प्रवक्ता भी हैं, उनसे बात करेंगे कि क्या उनकी प्रतिक्रिया है इसके ऊपर. काफी देर से मैदान में आती हुई दिखाई दे रही है महाविकास आघाड़ी इंडिया अलायंस.
मागच्या दोन महिन्यापासून इंडिया आघाडीचे सगळे कार्यकर्ते बूथवर काम करत आहेत. मोठ्या मोठ्या सभा घेणं मुद्दामून आम्ही टाळलेलं आहे आणि बूथ मजबूत करून बूथवर जास्तीत जास्त लीड कसा येईल याची स्पर्धा बाह्य विधानसभा मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांमध्ये लागलेली आहे. ह्या गावाचा लीड जास्त येईल की त्या गावाचा लीड जास्त येईल अशा पद्धतीची बूथची रचना आणि कार्यकर्त्यांचं संघटन त्या ठिकाणी काम करत आहे.
नाही, आम्ही स्वतः आज आमची टीम काही गावात आमची पण व्हिजिट झाली, पण गावामध्ये असं काय आम्हाला दिसलं नाही.
गावाचं वातावरण अंडरकरंट जर तुम्ही समजून घेतलं तर प्रचंड राग या भारतीय जनता पक्षाबद्दलचा लोकांच्या मनामध्ये आहे आणि सुप्त अवस्था आहे. चार जूनच्या निकालामध्ये ते आपल्याला निश्चितपणे दिसेल. फक्त मी मालेगावचंच नाही सांगत आहे, मालेगावाला लागून दिंडोरी जो मतदारसंघ आहे तिथं केंद्रीय राज्यमंत्री पडत आहेत. परवाच्या दिवशी प्रियंका गांधींची नंदुरबारमध्ये जी सभा झाली ती भूतो न भविष्यात इतकी मोठी सभा त्या ठिकाणी झालेली आहे. संपूर्ण आदिवासी समाज, महिला, तरुण, शेतकरी हे संपूर्णपणे भारतीय जनता पक्षाच्या राजवटीला कंटाळलेले आहेत आणि निश्चितपणे विजय हा इंडिया आघाडीचा या ठिकाणी होत आहे.
अशीच परिस्थिती राहुल गांधी ज्यावेळी भारत जोडो न्याय यात्रा सुरू केलेली होती आणि पाच राज्याचे चुनाव होते, ते परिस्थिती तेव्हा पण होती, पण निकाल काहीतरी वेगळा आला.
पाच राज्यांच्या निवडणुकीमध्ये जर तुम्ही बघाल तर पाच राज्यांच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे सीट कमी आल्या असतील, पण मतांची टक्केवारी वाढलेली आहे. मतांची जर गोळाबेरीज केली तर इंडिया आघाडी म्हणजे काँग्रेसला सगळ्यात जास्त मतं या पाच राज्यांच्या निवडणुकीमध्ये म्हटलेली. सीटच्या बाबतीत तर कमी पडलेली आहे, पण भारतीय जनता पक्ष मतांची टक्केवारी निश्चित जास्त होती.
आता आपण पण बघतो का काहीतरी पक्षाचे कार्यकर्ता आणि पदाधिकारी इथे आज अजून पण दिसत नाही.
सगळे होते, सगळे पदाधिकारी या ठिकाणी हजर होते. आणि त्यातल्या त्यात असं आहे की आम्ही सूचना केलेल्या आहेत की ज्यांना शक्य होईल त्यांनी सभेला यावं, पण आपलं ग्राउंड त्यांनी त्या ठिकाणी सोडावे नाही आणि गावामध्ये आपल्या बूथवर काम सतत चालू कसं राहील हे दक्षतेने त्या ठिकाणी आपण बघावं, काळजीने बघावं. म्हणून इथे संख्येने कमी दिसले तरी लोक गावागावामध्ये इंडिया आघाडीचं काम करत आहेत.
अशी माहिती मिळाली आहे की अपूर्व हिरे हे भाजपाला पाठिंबा देणार आहे आणि अद्वय आबा इथे शरद पवार उद्धव गटमध्ये आणि अजी प्रशांत दादा शरद पवार गटमध्ये आणि अपूर्व हिरे त्या अजित पवार गटमध्ये.
मुळामध्ये अपूर्व हिरे आधीपासून अजित पवार गटामध्येच आहे, म्हणजे ते महायुतीमध्ये आहे.
पण ते सर्व असं म्हणतात की मालेगावमध्ये आमची वोट पन्नास हजार ते पाकिट वोट आहे. अपूर्व हिरे तेच वोट आमची म्हणतात, अद्वय हिरे तेच वोट आमची म्हणतात आणि प्रशांत दादा पण तेच वोट आमची म्हणतात.
आजची परिस्थिती तशी नाही आहे. आज सर्व त्यांचे कार्यकर्ते देखील या ठिकाणी महाविकास आघाडीबरोबर काम करत आहे.
मग ते बूथवर काम करणार का, पेटीवर जाणार का?
शंभर टक्के तुम्हाला गावागावात दिसतील सगळे कार्यकर्ते काम करतील. आता ही लढाई राजकीय नाही आहे, ही देश वाचवण्याची, संविधान वाचवण्याची लढाई आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाला कळतं ते शंभर टक्के काम करतील असा विश्वास आहे.
तुम्ही म्हणता लोकांमध्ये राग आहे, मनात राग आहे, ते राग पेटीपर्यंत जाणार का?
शंभर टक्के जाणार, निश्चितपणे जाणार. आणि हा महाराष्ट्रामध्ये मी हेच नाही सांगत आहे की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सुनामी येते.
काही लोकांचं म्हणणं असं की जे राग हा फील्डवर दिसत आहे त्या मतच्या पेटीवर दिसत नाही.
शंभर टक्के दिसेल, निश्चितपणे दिसेल.
तिथे गेल्यानंतर त्याच्या फक्त कवलच्या फुलं तिथं.
नाही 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 यावेळेस हात पण दिसेल, मशाल पण लागलेली आहे आणि विजयाची तुतारी पण वाजणार आहे.
दहा वर्षाच्या ज्या डॉक्टर सुभाष भामरेच्या कार्यकाळात होता त्या कामावर आपली काय पडते?
काय काम केलं हा प्रश्न आहे. सुभाष भामरेंनी काम काय केलं दहा वर्षामध्ये हा खरोखर प्रश्न आहे. कोविडच्या काळामध्ये ते खासदार होते हा भाग सोडा, पण ते मुळात पेशाने डॉक्टर होते आणि डॉक्टर माणूस रुग्णांना सांगतो की आमच्या गावात यायचं नाही, तुमच्यावर उपचार केले जाणार नाही, हा त्यांच्या डॉक्टरकीच्या धर्माला कलंक आहे. हा एकच भाग सोडा, सिंचनाचे प्रश्न असतील, उद्योगाचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, असे कुठलेही एक ठोस काम सुभाष बाबांकडनं झालेलं नाही.
त्यांना म्हणणं आहे की सर्व काम प्रगतीपथवर आहे ते.
इतका इतका विरोध त्यांना या भागातून झाला नसता. संपूर्ण त्यांच्या विरोधात म्हणजे त्यांच्या पार्टीमध्येच त्यांच्या स्पर्धक बारा आमदार होते, बारा उमेदवार त्या ठिकाणी तिकीट मागत होते. म्हणजे विरोध हा त्यांना त्यांच्या पार्टीतूनच आहे.
बाबा, काय नाव आपला?
कारभारी शेवाळे, आमदार रावळगाव छावा.
बोला.
काय म्हणणं आपलं, ज्या दहा वर्षात डॉक्टर सुभाष भामरे यांना दहा वर्षात काय केलं ते त्या वर्षात काय संदर्भात?
या दोन हजार चौदा पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत धुळे लोकसभा मतदारसंघाचं सर्वात वाईट अवस्था, कारण दहा वर्षात जर पूर्ण मतदारसंघात कुठलंच काम केलेलं नाही, एक पोरगं कामाला लावलं नाही का, एक चौरस फूट जागा ओलीच्या खाली आणली नाही का, एखादं धरण बांधलं नाही. आणि डॉक्टर साहेबांना आहे ना लोकसभेचा अर्थ समजलेला नाही, लोकसभेचा अर्थ समजलेला नाही का? लोकसभा ही सहा विधानसभेची सभा आहे, सहा विधानसभेचा एक लोकसभा होते, तर त्याचा अर्थ डॉक्टर साहेबांना समजला नाही, कारण ही देशाची लोकसभा आहे. आणि डॉक्टर साहेबांनी धुळ्यात, शिंदखेड्यात, सटाण्यात, मालेगावात रुपयाचं काम केलेलं नाही ना, म्हणून जनतेचा हा उद्रेक झाला आणि साहेबांच्या विरोधात जनता आता उठली आहे. आणि साहेबांनी अपेक्षाच करायची नाही निवडायची, डिपॉझिट मिळेल का नाही अशी शंका आहे.
नाही, ते त्यांच्या कामावर मत मागतच नाही. ते म्हणतात हा तिसरा वेळा आपल्याला मोदीला पंतप्रधान करायचे आहे, हा संदर्भात तुम्ही मला मतदान करा.
म्हणजे चारशे पार म्हणजे या देशात लोकशाहीच ठेवायची नाही का? चारशे पार म्हणजे ते हुकुमशाही होईल. आणि त्याच्यामुळे शंभर कोटी जनता आता बिघडलेली आहे की यांना चारशे पार नाही, बीजेपीला आता हद्द पार केल्याशिवाय पर्यायच नाही, म्हणजे जनता वैतागली. आणि हे विलक्षण हे उमेदवारांचं आणि पुढाऱ्यांचं त्यांचं नाही रे, हे जनता विरुद्ध सरकार झालं आता. हे विलक्षण जनता विरुद्ध आहे, जनतेनेच.
बीजेपी बीजेपी म्हणते राम मंदिर आम्ही निर्माण केलं, हिंदू राष्ट्राची आम्ही घोषणा दिली आणि विकासासाठी देशासाठी भरपूर काम केलं.
साहेब, हे बीजेपी वाल्यांच्या नाटकं पाहिलं का? हिंदू खतरे में है, हिंदू खतरे में, आणि दोनशे रुपये कांदे गेले, मग काही अल्ला खतरे में का? हा, अरे या लोकांनी पुरा देश तबा लावून दिला. ही देशातील जनताच नालायक आहे, म्हणून हा झालं. आम्ही यांना फसलो, यांचं आम्हीच पाहिलं. पंधरा लाख, ए पंधरा पैसे आले नाही. आणि मग तो मोदी हो म्हणे आणखी हे जुमला था, मग आता दोन हजार चोवीसला आमचा बी जुमला आहे. आणि आणि मित्रांनो, हे जे अठ्ठेचाळीस खासदार मागच्या वेळेला निवडून दिले ना, या हरामखोरांनी महाराष्ट्राचं वाटोळं केलं. पूर्ण मोठमोठे ऑफिस आहेत ना, रात्रीतून पाईपलाईन मध्ये गुजरातला गेली. रिझर्व्ह बँकेचं ऑफिस अहमदाबाद. मग यांनी काय केलं हो?
काय काय काही लोकांच्या म्हणणं असं आहे की मुस्लिम समुदायाला धडा शिकवण्यासाठी हा भाजपा पाहिजे.
हा मुस्लिम मित्रांनो, हिंदू मुस्लिम हे दंगा लगाव आणि राज करो, ही कोणाची राजनीती आहे माहिती आहे का? हे फक्त बीजेपीची राजनीती आहे. आता तुम्हाला मी एक उदाहरण देतो. हिंदूंच्या बाया हिंदूंच्या बाया जर लुगडी नेसतात, किती हिंदूंचे संच आहेत हो पूर्ण देशात? हिंदूंच्या बाया जर हा- हातात बांगड्या कंकण घालता, किती हिंदूंच्या दुकान कारखाने आहेत बांगड्या भरायचे? हिंदूंच्या बाया जर कुंकू लावतात, किती हिंदूंचे दुकानं आहेत हो कुंकूचे? तर हे नुसतं राजकीय लोकांचं हिंदू मुस्लिम दंगा लगाव, हम मुंबई में राज करेंगे. पण आता जनता सुधारली आहे, जनतेला माहीत आहे की हे लोक फक्त आपल्याला फसवता आणि आपल्याला लुटता. आता यांचा नाद सोडा आणि आपण आता एकत्र व्हा आणि या देशात खरी लोकशाही आणा. आणि दोन हजार चोवीस म्हणजे हे विलक्षण नाही, हे लोकशाही वाचवायचं एक हत्यार आहे.